Hello guys, good morning. आता वाजलेला 1. आज पण शोला जायचं आहे. रात्री पण लेट झाला आम्हाला यायला. आम्ही आत्ता उठलोय. बिचारी केव्हाची उठली बघा, कामाला पण लागली.
भूक लागली.
तिला भूक लागली. <laughs> लय कामदारी नाही ती एकटीच बिचारी.
Morning morning. या पोरी देतात मला जबरदस्ती काय काय खायला.
बीट म्हणा, बीट, बीटरूट. गोड आहे, गोड आहे, मस्त. अरे खा बारीक.
मला लयच वेगळी फिलिंग येते बाई त्याची, असं घाण वाटलंय.
माटीसारखं ना.
हे बघ, हे खाऊन माणूस जाड होते, त्याला लपवून ठेवलं, पण आहे सामान.
म्हणजे आणि जाड होते तर हे लपून ठेवलं.
हे लपून ठेव. हे नाही, हे नाही, हे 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 मॅग्या गिग्या.
आणि ज्यांना कमी होते ते वरती. Very good. Hello guys, आमच्या ना अशा गप्पा चालू होत्या, आमचं गाव हे, आमचं गाव ते. तर माझ्या आजीचं गाव आणि आजोबाचं गाव यांच्या पण रिलेटिव्हचं शिरा ढोण आणि काय ते भाटगणी, म्हणजे भाटगणीचे इंगळे आणि शिराढोणचे इखारे यांचे रिलेटिव्ह आहेत. तर आता आम्ही सर्चिंगमध्ये की आम्ही रिलेटिव्ह आहे का.
आम्ही बहिणी आहे, आपण बहिणी आहे.
भाई, ये खुशी मैं नहीं बता सकती किसी को. ही खुशी शब्दामध्ये व्यक्त करणं पॉसिबलच नाही. काय भारी आहे. आम्ही रिलेटिव्ह निघालो.
रिलेटिव्ह.
म्हणजे माझी आजी ना, हिच्या आजोबा आणि माझी आजी ना आत्या बहीण आणि मामा बहीण असं काहीतरी आहे. म्हणजे एकदम जवळचे. माझ्या आजीचे आत्याचा मुलगा हिचे आजोबा आहेत. गाईज, या पावभाजी खायला.
हा भीमा मामा. पतली पाहिजे होती थोडी, घट झाली, जळली.
नाही, लय भारी बनली बाई, एक नंबर.
हो बाई.
एक नंबर बनली रे पावभाजी.
हा हा.
तर आमचा आज शो कॅन्सल झाला होता. मग मी नाही का कानातले वगैरे सगळं काढलं. आता वापस कॉल आला. हां, आता वापस कॉल आला की जायचं. आता चाललो आहे आम्ही चेंबूर.
आमची एक मैत्रीण हरवलेली आहे. आम्ही तिला अर्ध्या
ज्ञानसागर कोण नाही सांगितलं.
अर्ध्या तासापासून आम्ही तिला शोधतोय आणि फायनली ती आलेली आता.
तिला तुम्ही बघा आता.
लाल भडक दिल धडक. तोंड लपवून
लाल भडक दिल धडक.
लाल छडी मैदान खडी. बघ, बघ, कसं तोंड लपवते बघ.
लाल छडी मैदान खडी. घेतलं बीट वगैरे.
हा, टाक ना पर्समध्ये.
पकड पकड.
चलो भाई, ज्यूस ले लो. मोठा तुम्हीच खा बाई, आपल्याला नाही पाहिजे एवढं मोठं.
हे घे. हे घे. बाप, घामाघूम झालो आपण, घामाघूम. लाजाळू मैत्रीण आहे आमची.
तुला आवडलं आमच्या इकडे?
हा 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 हा. या आया बायानी गुलामी साहिली.
आम्ही आया बाया गुलामी नाही, आम्ही गरमी सहिली, गरमी.
कर ना.
यार, त्याचे आयटम बोंबलते ना.
जाय ना मग आता.
तो थांबल्यावर जाईल.
नाही नाही, जा आता जा.
चला. अरे काळी पाहिजे.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 3. मलाई, आम्ही मलाई खातोय. हे पाहिजे मॅडम, इंत चेंज पण नाही केला. आमची तर आंघोळ वगैरे झाली. आता आम्ही जेवण करू आणि झोपू. आता आमचा पचका झालेला आहे जेवणाचा. ही आमच्या चौथ्या मैत्रिणीने ही बिर्याणी आणली एवढीशी आणि या तंदूर रोट्या आणल्यात भाई आणि याच्यासोबत डायरेक्ट छोल्याची भाजी आणली.
जबकि छोले खाता बी नाही त्याच्यासोबत. आणि ते छोले कोणा चांगले होते आणि शिल्लकपणा करायला छोले आण. मी बोलली होती मी चिकनचा रसा काही चिकन.
फायनली 3:30 वाजता आम्ही जेवायला बसलो. तर आता वाजताय सकाळचे 5, 4:45 झालेले आहेत. आता आम्ही झोपणार आहे. Thanks for watching, bye, good night.